तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा. पंढरपूर शहरात कारमध्ये पकडली हातभट्टीची दारू. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पंढरपूर पथकाने सोमवारी पंढरपूर शहरात एका कारमधून 360 लिटर हातभट्टी दारू जप्त करून गुन्हा नोंद केला. सविस्तर वृत्त असे की राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून अवैध देशी विदेशी दारू, हातभट्टी दारू, परराज्यातील दारू विरुद्ध सातत्याने कारवाई करण्यात येत आहे. याच मोहिमेच्या अंतर्गत राज्य उत्पादन शुल्क विभागाचे निरीक्षक पंढरपूर किरण बिरादार यांच्या पथकाने सोमवारी दिनांक 1 जानेवारी दुपारच्या सुमारास पंढरपूर शहराच्या हद्दीत दीनदयाल यास नारायण मंदिराच्या पाठीमागे एका कार क्रमांक MH 04 CT 5501 मधून 360 लिटर हातभट्टी दारू वाहतूक होताना पकडली. या कारवाईत तानाजी मारुती कदम व 31 वर्षे, राहणार विठ्ठलवाडी, विसावा, तालुका पंढरपूर या इसमास ताब्यात घेण्यात आले असून त्याच्याविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायदा 1949च्या कलमांतर्गत गुन्हा नोंदवण्यात आलाय. या कारवाईत 18,400 रुपये किमतीच्या हातभट्टी दारूसह एकूण 1,93,400 किमतीचा मुद्देमाल विभागाने हस्तगत केलाय. ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक नितीन धार्मिक यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक पंढरपूर किरण बिरादार, सहाय्यक दुय्यम निरीक्षक जीवन मुंडे, जवान विजयकुमार शेळके व वाहनचालक रामचंद्र मदने यांच्या पथकाने केली. आवाहन: नागरिकांना आवाहन करण्यात येते की त्यांच्या परिसरात अवैध देशी विदेशी दारू, हातभट्टी दारूची निर्मिती, विक्री होत असल्यास या विभागास त्याची माहिती द्यावी. माहिती देणाऱ्याचे नाव गोपनीय ठेवण्यात येईल.